शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सतीश आपलं BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण या प्लॉटमध्ये आलो आहे, तर हा प्लॉट जवळजवळ 2 महिन्याचा आहे. तर ह्या प्लॉटमधील जर कांद्याची तुम्हाला साईज बघायची असेल तर अशा पद्धतीने हा कांदा आता झालेला आहे. ह्या प्लॉटचे जे कांदे आहेत तर कांद्याची साईज बघा तुम्ही, 2 महिन्याचा कांदा आहे, पूर्णपणे बरोबर गाठ बनून सुद्धा कांदा पोहोचण्याच्या मार्गावर आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाती जरी बघितल्या तर जवळजवळ 11-12 ह्या कांद्याला पाती आहेत आणि पाती बघा साईज सुद्धा पातींचे जो आकार आहे किंवा लांबी आहे खूप मोठी आहे, याच्यामध्ये भरपूर रस आहे. तर आज शेतकरी मित्रांचा एक कमेंटमध्ये आपल्याला प्रश्न आला की सर आमचा कांदा आज 85 दिवसात झाला आहे किंवा 90 दिवसात झालेला आहे, पण कांदा पोचत नाही आहे किंवा कांदा फुगला नाही आहे, तर यासाठी आम्ही काय केलं पाहिजे? कांद्याच्या साईजसाठी जर उपाय बघितले शेतकरी मित्रांनो तर यामध्ये बघा, जर तुम्ही शेवटचे 2 पाणी देत असाल, या 2 पाण्यामध्ये पहिल्या पाण्यामध्ये आपण 05234 5 ते 7 किलो घ्या, एकदा सोडून द्या. शेवटच्या पाण्यामध्ये आपल्याला 0050 घ्यायचे 5 ते 7 किलो. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक पाटील बायोटेकचं साईज गेन घ्यायचं आपल्याला 500 मिली, हे 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण प्लॉटला सोडून द्यायचं आहे. त्यानंतर काय होतं, तुम्ही शेवटचं पाणी दिलं आहे आणि प्लॉटला एक वरून आपल्याला फवारणी पण करायची. ज्यावेळेस वापसा कंडिशनवरती प्लॉट येईल त्यावेळेस काय करायचं, वरतून फवारणीमधून आपल्याला 05234 किंवा 0050. त्यानंतर पातीतला ही जी पात आहे या पातीतला पूर्ण रस गळ्यातला पूर्ण रस या कांद्यामध्ये आला पाहिजे आणि हा कांदा पोचला पाहिजे. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, BSF कंपनीचं जे लिओसिन मिळतं हे आपल्याला घ्यायचं आहे 20 मिली, प्लस आपल्याला बोरॉन जे 20% मिळतं त्यामुळे काय होईल, कांद्या फाटणार नाही, कांद्याची चकाकीसुद्धा चांगली राहील. यासाठी बोरॉन घ्यायचं आपल्याला 20 ग्रॅम, हे 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्याला फवारणी करायची आहे. त्यानंतर हे जर आपल्याला नाही मिळालं तर दुसरं एक ऑप्शन आहे, लिओसिनच्या जागी आपण दुसरं एक टॉनिक घेऊ शकता. त्यामध्ये 05234 100 ग्रॅम, त्यानंतर 0050 100 ग्रॅम, ह्या दोन्हीपैकी एक घ्यायचे. त्यानंतर आपल्याला गार्डा केमिकलचं चमत्कार मिळतं आहे, हे आपल्याला घ्यायचं आहे 25 ते 30 मिली आणि बोरॉन घ्यायचे 20 ग्रॅम, हे सुद्धा आपण 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला 15 लिटरचं मी प्रमाण सांगितलेलं आहे. आता तुमचे 10 पंप होतात किंवा काही ठिकाणी 200 लिटरसुद्धा पाणी लागतात. या पद्धतीने आपण वापसा कंडिशनवरती शेवटची फवारणी करून घ्या आणि सांगितलेली खतं जर पाण्याबरोबर सोडली तर निश्चितच शेतकरी मित्रांनो आपल्या कांद्याची 100% साईज होईल. मित्रांनो, आपण कांद्याच्या साईजसाठी कोणती खतं सोडता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्याला दिलेली माहिती व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तुर्तास शेतकरी मित्रांनो धन्यवाद.